देखील या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. या साहेब आपण. तदनंतर या ठिकाणी आमचे राऊत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तुषार भाडवल साहेबांना देखील विनंती आहे, आपण देखील यायचं आहे, आपलं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाईल टॉस्का बॉक्समध्ये. तसेच अमित बक्कम साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत केले जाईल. थेट तुम्हाला घेऊन जातोय, अर्थात संजय शिंदे सर आमच्या समालोचन कक्षामध्ये आहेत, त्यांच्याकडे थेट घेऊन जातोय. धन्यवाद.
धन्यवाद पुन्हा एकदा आलेल्या सर्व खेळाडूंचं, सर्व संघ मालकांचं. त्याच वेळेला आपण पाहतोय संपूर्ण प्रतिष्ठित मान्यवर व्यासपीठावरती पाहायला मिळत आहेत. सर्व प्रेक्षक वर्गांचं सर्वांचं हार्दिक सहर्ष स्वागत. एक दमदार स्पर्धा सेकंड इनिंगला होते सुरुवात. ट्रॅक वरती आपण पाहतोय गोलंदाज सज्ज होईल. पहिला बॉल, ओ पहिला बॉल अगदी आपण पाहतोय हलक्या हाताने ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न. जिथे आपण पाहतोय या स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. संपूर्ण प्रेक्षक वर्गांना उत्कंठ होते आणि त्याच वेळेला अगदी आपण पाहतोय ना एक नवीन फॉर्मॅट आपण या संपूर्ण माणगाव तालुक्यामध्ये पाहतोय, जिथे गावातले तर खेळाडू आहेतच सात, परंतु त्यांच्या समवेत आपण पाहतोय चार असोसिएशनचे खेळाडू. हा नवीन फॉर्मॅट आपल्याला पाहायला मिळतोय. येस, त्याच वेळेला आपण पाहतोय अगदी व्यासपीठावरती सन्माननीय मान्यवर संतोषजी शिंदे साहेब आले, त्यांच्या समवेत आपण पाहतोय रामचंद्र बक्कम साहेब, त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीनं आपण करूयात हार्दिक हार्दिक सहर्ष असं स्वागत. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत असणार आहे. पहिल्या डावामध्ये धावसंख्या आपल्याला पाहायला मिळाली ती म्हणजे 85-86 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. बॅटिंग करणारा टीम अगदी आपण पाहतोय काल भैरव रिले या संघाला आघाडीला आलेली जोडी संकेत अर्बन त्यांच्या समवेत सनी गुलगुले. बाहेरचा बॉल होता, त्याच्यावरती करायचं होतं प्रहार, परंतु त्याच वेळेला पंच आमच्याकडे वळतात. व्हाईट बॉलचा इशारा आपल्याला येताना पाहायला मिळतोय. बाउंड ट्रॅकवरती निखिल साकळे ॲज अ आयकॉन आपल्याला गोलंदाजी करत असताना इंडियन निजामपूर या टीमच्या वतीनं आपल्याला पाहायला मिळतोय. निजामपूरचा पट्टा गाजवला आणि आता त्याच वेळेला आपण पाहतोय मानगाव नगरीमध्ये दाखल झालाय. षटकातील पुढचा बॉल खोलात टाकला, समोरच्या दिशेने खेळला फटका, लॉंग ऑफ बाउंड्री लाईनला क्लिअर करत असणारा राहुल स्पोर्ट्स ब्रँडेड चौकार. विनंती करतो प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जिथे आपण आलेले मान्यवर त्यांचा आपण शुभ सन्मान आपण करूयात. संतोषजी शिंदे साहेब आणि त्याचबरोबर रामचंद्र बक्कम साहेब. एक षटकानंतर आपण करूयात त्यांचं यथोचित असं सन्मान. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. सुरुवात झाली आहे, पाठलाग करायला सुरुवात आणि त्याच वेळेला एक्स्ट्रा कव्हरला cracking one bounce another big hit येतोय दमदार चौकार.
हे फार गरजेचं होतं. याही वेळेला मिडल ऑफ the bat टक करून आवाज आला आणि त्याच वेळेला बॉल कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर जाताना पाहायला मिळतोय. लगातारचा चौथा चौकार. बॅटिंग करत असताना Sanket the run machine of Urban येतोय ब्रँडेड चौकार. एक आपल्याला संपुष्टात येताना पाहायला मिळतोय. टीमची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते, जाऊन पोहोचले 19 या आकड्यावरती. 19 रन ऑन अ बोर्ड आपण पाहतोय. आघाडीला आलेली जोडी अद्यापर्यंत चांगल्या पद्धतीची बॅटिंग करते आहे. बाउंड ट्रॅक वरती षटक क्रमांक दुसरं हाताळण्यासाठी निजामपूर एक्सप्रेस, ज्याने खऱ्या अर्थानं संपूर्ण दक्षिण रायगड जिल्ह्यामध्ये चांगली कामगिरी केली आहे, तो आता बाउंड ट्रॅक वरती येताना पाहायला मिळतोय. सूरज पाशीलकर झाले दाखल. समोर आपण पाहतोय मिस्टर मानगाव. पहिला बॉल एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने खेळला फटका, क्लासिकल ऑफ ड्राईव्ह आणि त्याच वेळेला बाउंड्री लाईनच्या बाहेर आणखीन एक दमदार RS चौकार. Thank you. Lefty righty combination मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच वेळेला संकेतने ज्या पद्धतीची बॅटिंग केली, आता सनी खोलात टाकला होता. याही वेळेला आक्रमण करायचं होतं, टायमिंग प्रॉपर नाही करू शकले. एक धाव तर घेतली गेली. दुहेरीचा प्रयत्न वेगानं झालाय. ओहो, आणि त्याच वेळेला गॅदर चुकीच्या पद्धतीने आपल्याला होताना पाहायला मिळाला. संकेत अर्बन डेंजर झोनकडे होता आणि त्यानंतर अगदी आपण पाहतोय वेगानं दोन धावा आपल्याला कंप्लीट करताना पाहायला मिळाले आणि त्यानंतर टीमची धावसंख्या ही धावफलकावरती पाहायला मिळते, जाऊन पोहोचली आहे अगदी 25 या आकड्यावरती. 25 ऑन बोर्ड आपण पाहतोय. एक मानगाव मधला संघ पाहायला मिळतोय, एक निजामपूर मधला संघ. खोलात टाकला होता आणि त्याच वेळेला ऍक्शन रिप्ले पाहायला मिळतात की काय, सातत्याने त्याच पद्धतीची फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये. आणखीन एक दमदार RS चौकार.
Thank you. पहिली मॅच सुरुवात चांगलीच झाली आहे. स्पर्धाही तितकीच मोठी आपल्याला पाहायला मिळते. राहुलजी बक्कम यांच्या वतीनं आयोजित केली गेलेली ही भव्य दिव्य टेनिस बॉल क्रिकेटची स्पर्धा. फुलटॉस बॉल होता, फक्त आणि फक्त दिशा देण्याचं काम केलंय आणि त्याच वेळेला डीप बॅकवर्ड पॉइंट बाउंड्री लाईनच्या बाहेर सनी गुलगुले यांच्या बॅटमधून येतोय आणखीन एक दमदार दर्जेदार दर्शनीय चौकार. चौकाराच्या मैदानात टीमची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते, जाऊन पोहोचले 33. 33 धावा आणि त्याच वेळेला स्ट्रेट डाऊन the ground खेळला फटका, वन बाउन्स समोरच्या दिशेने आणखीन एक धावा मिळते, त्या म्हणजे 4 चौकार. बॅटमधून आपल्याला लगातारचे 3 चौकार येताना पाहायला मिळाले. पुढचा बॉल फिंगर रोल फसवलं गेलं. यासाठी सूरजला जाणलं जातं. ज्या वेळेला अगदी आपण पाहतोय बराचसा अनुभव त्याच्याकडे आहे, परंतु या षटकामध्ये त्याने अगदी आपण पाहतोय ना सपाटून मार घालला. ज्या वेळेला 4 चौकार त्याने खर्च केल्या. षटक क्रमांक दुसरा आपल्याला संपुष्टात येताना पाहायला मिळत आहेत. End of this second over टीमची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 37. येणाऱ्या 18 बॉलचा खेळ बाकी असणार आहे. 18 मध्ये अगदी आपण पाहतोय जिंकण्यासाठी बॅटिंग करणारा संघ कालभैरव रिले या संघाला गरज असणार आहे 49 या धावसंख्येची. 18 मध्ये 49 बनवायचे आहेत. अद्यापर्यंत 37 धावसंख्येवरती पोहोचला हा संघ. इथून पुढे आता इंडियन निजामपूर संघाला कुठेतरी कमबॅक करावं लागणार आहे, कारण का अशा पद्धतीची बॅटिंग झाली तर अगदी सहजरित्या हा सामना चेस होऊ शकतो. परंतु इंडियन निजामपूर मोठी मोठी नावं या संघामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि 4 आयकॉन करण उतेकर हेही फार मोठं नाव आहे. ज्या वेळेला या हंगामाची सुरुवात करणची चांगली झाली आहे. ओंकार गुरव यांनी अक्षरशः गाजवले हंगाम. ज्या वेळेला गुजरात या राज्यामध्ये जाऊन, सुरत या शहरामध्ये जाऊन देखील चांगली कामगिरी राहिली होती, ते आता ओंकार गुरव देखील आपल्याला पाहायला मिळतील. सूरज कोलते 6 हिटिंग मशीन, एलावडे गावचा सुपरस्टार, तोही आपल्याला पहिल्या इनिंगमध्ये पाहायला मिळाला आणि त्यांच्या समवेत निखिल साकळे हा खेळाडू देखील आपल्याला पाहायला मिळाला. बाउंड ट्रॅक वरती षटक क्रमांक तिसरा हाताळण्यासाठी ओमकार गुरव मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. हा हंगाम त्यासाठी चांगला राहिलाय, परंतु ही स्पर्धा कशी राहील ना तेही आपल्याला पाहावं लागणार आहे. समोर राजीवलीचा सुपरस्टार संकेत.
पहिला बॉल. ओ हो हो, चांगल्या पद्धतीने अगदी आपण पाहतोय एक क्विक सिंगल घेण्याचा प्रयत्न सनी यांचा राहिला होता. कॉल चांगला होता. रक्षक आपल्याला पाहायला मिळाले सागर, त्यांच्या माध्यमातून थोडीशी चूक घडली आणि त्यानंतर एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला कंप्लीट होताना पाहायला मिळाली. एकाच्या मध्ये टीमची धावसंख्या ही पुढे जाईल. धावफलकावरती पाहायला मिळते 38 आकड्यावरती, 38. जावळीचं हे सुंदर असं क्रीडांगण आपल्याला पाहायला मिळतंय आणि फलंदाजीसाठी ही खेळपट्टी सातत्याने ओळखली जाते. बऱ्याचशा मोठमोठ्या स्पर्धा आपल्याला या मैदानावरती होताना पाहायला मिळत आहेत आणि त्यातलीच एक अग्रक्रमांकावरची ही स्पर्धा. खोलात टाकला, आक्रमण केलंय, लॉफ्ट केलंय ऑन साइडला, फ्लॅट अँड फ्युरियस येतोय सनी गुलगुले यांच्या ब्रँडेड षटकार. चौकार, षटकार, आतिषबाजी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. टीमची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते अद्यापर्यंत 44 आकड्यावरती, 44 ऑन बोर्ड आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये सध्याची परिस्थिती. फुल टॉस, त्याच्यावरती केले प्रहार. बॉल सीमारेषेच्या पलीकडे जाताना पाहायला मिळतोय. स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय राहुल स्पोर्ट्स ब्रँडेड सिक्सर. षटकाराच्या मदतीने अगदी आपण पाहतोय. रिलेकर अर्धशतक कंप्लीट झालंय. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. अर्धशतक आपल्याला कंप्लीट होताना पाहायला मिळतोय. अजूनही 36 धावसंख्येची गरज आहे आणि इंडियन निजामपूर संघ कमबॅक करण्यासाठी जाणला जातो. बरेचसे संघर्ष त्याने कित्येक वेळा अशा मॅचेस काढल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्येही क्षमता आहे आणि हा सामना तेथून पुढे कशा पद्धतीने जाईल तेही आपल्याला पाहावं लागणार आहे. अजूनही 36ची गरज आपल्याला पाहायला मिळते आहे. सामन्याला सुरुवात षटकातील आपण पाहतोय. पुढचा बॉल खोलात टाकला होता. अगदी आपण पाहतोय जमिनीलगत केलेला फटका लॉंग ऑफच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळतो. एक धाव तर घेतली गेली आहे. दुहेरीचा प्रयत्न होता तिथे, घ्यायची होती संकेतला, परंतु त्याच वेळेला सनी यांचा कॉल आपल्याला पाहायला मिळाला, तिथे थांबवलं गेलं. एकावरती समाधान तिकडे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एकाच्या मध्ये टीमची धावसंख्या 51, 51 या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळते. अद्यापर्यंत ही पहिली मॅच सुरुवात चांगली झाली आहे स्पर्धेची. आज 8 टीम्स आपल्याला एकमेकांच्या अगेन्स्ट खेळताना पाहायला मिळणार आहेत आणि एक संघ हा क्वालिफाय होणार आहे.
ओहो, यावेळेला आपण पाहतोय ऑन साइडला केलेला फटका लॉफ्ट केलाय संकेत अर्बन यांच्या बॅट मधून एक दिमागदार आणि त्याच वेळेला उत्तुंग असा षटकार. Thank you. षटकार येताना आपल्याला पाहायला मिळाला. षटकातील आपण पाहतोय पुढचा बॉल लोबा फुलटॉस होता. अगदी आपण पाहतोय थोडीशी गती कमी केली होती, वेग थोडंसं मंदावताना आपल्याला पाहायला मिळाला आणि त्याच वेळेला फिल्डिंग चांगली राहिली. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. एकाच्या मदतीने आपण पाहतोय अगदी षटक क्रमांक तिसरं हे संपूच्या त्यांना पाहायला मिळेल. टीमची धावसंख्या 58 या आकड्यावरती. येणारा 12 बॉल खेळ बाकी असणार आहे. 12 मध्ये जिंकण्यासाठी 28 धावसंख्येची गरज या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. 14च्या सरासरीनं बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये येणाऱ्या पुढच्या 2 षटकांमध्ये करायची आहे आणि अद्यापर्यंत टीमची धावसंख्या 58 या आकड्यावरती, म्हणजे जवळपास 19.33च्या सरासरीनं बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये पहिल्या 3 षटकामध्ये केली आहे आणि आता इथून पुढे 14च्या सरासरीनं बॅटिंग श्री कालभैरव रिले या संघाला आपल्याला करताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या 2 षटका फार महत्वाची असणार आहे. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा राहुल स्पोर्ट्स प्रेझेंट लेट सरस्वती स्मृती चषक 2025 एडिशन नंबर 3. घेऊया छोटासा ब्रेक आणि पुन्हा एकदा आपण येऊयात मैदानाच्या आत. 12 बॉल जिंकण्यासाठी 28 ची गरज आणि एक महत्वाचा गोलंदाज अगदी आपण पाहतोय बाउंड ट्रॅक निखिल साखरे मैदानाच्या आतमध्ये दाखल झालायत. समोर संकेत, पहिला बॉल फ्लिक केलाय आणि त्याच वेळेला डीप बॅकवर्ड स्क्वेअर बाउंड्रीच्या दिशेने अक्षरशः फेकून दिलाय. One bounce over the rope, धावा मिळतील RS branded 4 चौकार.
ते संकेतने आज खऱ्या अर्थानं प्रभावित केलंय संपूर्ण प्रेक्षक वर्गांना. का बॅटिंग केली आहे, मैदानाच्या चौफर बॅटिंग चालू आहे. पुढचा बॉल, ओहो, यावेळेला आपण पाहतोय पॉईंटच्या दिशेने खेळला फटका. याही वेळेला धावा मिळतील 4. संकेत अर्बनच्या बॅट मधून आणखीन एक दिमागदार येतोय चौकार. पहा ना, अगदी स्कोर कार्ड जर पाहिला काय योगायोग पाहायला मिळतोय. दोन्ही फलंदाज 10 बॉलचा त्यांनी फेस केलेत आणि दोन्ही बॅटरच्या धावांच्या इथे आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजे 32-32 अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. तोडफोड बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. षटकातील पुढचा बॉल, फिंगर रोल केले गेले होते, ओळखलं होतं, पारखलं होतं आणि त्यानंतर वेट अँड वॉचची पॉलिसी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. संकेत अर्बनच्या बॅटमधून पुन्हा एकदा लगातारचा हा तिसरा राहुल स्पोर्ट्स ब्रँडेड चौकार. होता समोरच्या दिशेने. या वेळेला आपण पाहतोय ओमकार तिथे होते, घडले चूक आणि त्याच वेळेला बॉल सीमारेषेच्या पलीकडे लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय आणखीन एक दमदार चौकार. 4 8 बॉल आणि 12 धावसंख्येची गरज आपल्याला पाहायला मिळते. 28 पाहिजे होता 12 मध्ये. त्याच वेळेला अगदी आपण पाहतोय गोलंदाजी करत असताना निखिल साकळे, साकळेवाडीचा हा खेळाडू, त्याच्यावरती आक्रमण केलंय आणि 4 लगातारचे चौकार आपल्याला येताना पाहायला मिळाले. षटकातील आपण पाहतोय पुढचा बॉल कोलाट टाकला होता, त्याही वेळा आपण पाहतोय middle of the bat perfect sound आपल्याला पाहायला मिळाला आणि हा लगातारचा पाचवा चौकार. Sanket Arban on fire. 4.
ही मॅच जिंकण्यासाठी रिले करणं गरज आहे 8 धावसंख्येची आणि संकेत अर्बन वैयक्तिक 44 धावसंख्येवरती खेळतोय. 5 लगातारचे चौकार आले आहेत. पुढचा बॉल खोलात टाकला होता आणि त्याच वेळेला अगदी पण पाहतोय आक्रमण करायचं होतं. एक धाव मैदानाच्या आतमध्ये आपल्याला इथून पुढे येताना पाहायला मिळते की काय. आता पंच एकमेकांशी चर्चा करतील आणि डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवतील, परंतु लगातारचे 5 चौकार आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यानंतरला शेवटच्या बॉलवरती काय घडले तेही आपल्याला पाहावं लागणार आहे. एक महत्वाची स्पर्धा आणि त्याच वेळेला आता संपूर्ण मानगावकरांच्या नजरा या स्पर्धेवरती असणार आहेत. एक चांगल्या दर्जाची आपल्याला ही स्पर्धा पाहायला मिळते आहे. शेवटच्या बॉलवरती नेमकं घडलंय काय आता इथून पुढे आपल्याला पाहायला मिळेल. येस पंच, शेवटच्या बॉलवरती आपल्याला सिंगल बॅटच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. जिंकण्यासाठी इथून पुढे 7 धावसंख्येची गरज आहे आणि संकेत अर्बन वैयक्तिक 45 धावसंख्येवरती खेळतोय. त्यामुळे अगदी आपण पाहतोय चांगल्या पद्धतीची बॅटिंग. इथून पुढे आता आपण पाहतोय ब्रेक थ्रू जर मिळवला ना तर इंडियन निजामपूर संघ सुद्धा कमबॅक करू शकतो. कमबॅक करण्यासाठी बाउंड ट्रॅक वरती अगदी आपण पाहतोय निजामपूर गावाला बिलॉंग करणारा सागर पाशिलकर मैदानाच्या आतमध्ये. 6 बॉल जिंकण्यासाठी 7 धावसंख्येची गरज. कंपल्सरी चेस या स्पर्धेचा नियम. पहिला बॉल, हो पहिला बॉल अगदी आपण पाहतोय धीम्या गतीने हाताळला गेला होता. समोरच्या दिशेने केलेला फटका, फिल्डिंग चांगली राहिली आहे. फिल्डिंगचा स्टँडर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. ओमकारच्या माध्यमातून पाहायला मिळालं, बॉलला अडवलं गेलंय. फक्त आणि फक्त एक धाव आपल्याला पाहायला मिळते. इथून पुढे 5 बॉल जिंकण्यासाठी 6 धाव संख्येची गरज. आव्हान सोपं वाटते परंतु तेवढं आव्हान सोपं नसणार आहे. स्पर्धा मोठी आहे, प्रेशर दोन्ही खेळाडूंवरती असणार आहे. थांबलेत आणि त्याच वेळेला आपण पाहतोय रनवे मध्ये बिघाड होताना पाहायला मिळतोय. बाउंड ट्रॅक वरती पुन्हा एकदा नव्यानं सज्ज इथून पुढे व्हावं लागणार आहे. सागर पाशिलकर बराचसा अनुभव आहे आणि आता आपण पाहतोय बाउंड ट्रॅक वरती दाखल होताना पाहायला मिळतील. षटकातील पुढचा बॉल, हो हलक्या हाताने आपण पाहतोय अगदी सेन्सिबल बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सनील देखील माहिती आहे संकेत आज संपूर्ण इनिंग मध्ये चांगल्या पद्धतीची बॅटिंग केली आहे आणि त्याचं अर्धशतक कंप्लीट करण्यासाठी फक्त आणि फक्त एक सिंगल त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. इथून पुढे 5 धावसंख्येची गरज असणार आहे. बॉल खेळ बाकी असणार तो म्हणजे 4. कंपल्सरी चेस या स्पर्धेचा नियम. पहिलीच मॅच अगदी जवळ जाताना पाहायला मिळते. पुढचा बॉल, बॅटची घेतली एखाद्या बॉल पाठीमागच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. फिल्डिंग चांगली राहिली आहे. एक धाव आपल्याला पाहायला मिळते, घेतली गेली आहे आणि त्याच वेळेला एका धावेवरती थांबावं लागणार आहे. हळूहळू मॅच अगदी आपल्याला जवळ जाताना पाहायला मिळते आहे. एकाच्या मध्ये टीमची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते, पुढे गेली आहे ती म्हणजे 82 आकड्यावरती. इथून पुढे जिंकण्यासाठी अजूनही आपल्याला 4 धाव संख्येची गरज या मॅच मध्ये असणार आहे. 3 बॉल 4ची गरज आहे. सागर कुठेतरी कमबॅक केलंय. षटकातील आपण पाहतोय पुढचा बॉल, आक्रमण आणि त्याच वेळेला आपण पाहतोय अशा पद्धतीने सामना इथे फिनिश केलाय. पहिल्या मॅच मध्ये श्री कालभैरव रिले संघ विजयी होताना पाहायला मिळतोय. खूप सारे अभिनंदन आणि त्याच वेळेला टीम इंडियन निजामपूर या संघाला पुढच्या हंगामासाठी संपूर्ण स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. करणार आहोत. न्यू पॅटर्न आपल्याला लॉन्च होताना पाहायला मिळतो या मार्च महिन्यामध्ये आणि त्याच वेळेला ती ब्रँडेड टी शर्ट देऊन आपण सन्मानित करणार आहोत. येस, संकेत अर्बन यांना इन्व्हाइट करूयात आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये. वैयक्तिक 47 धावसंख्येची खेळी, त्याच्यामध्ये 9 चौकार, 1 षटकार आपल्याला येताना पाहायला मिळाला आणि तो राजोली गावचा सुपरस्टार संकेत अर्बन आपल्याला प्लेअर ऑफ the match आपल्याला इथून पुढे घेताना पाहायला मिळतोय. कोशंबी गावचे संपूर्ण ग्रामस्थ आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या शुभाताने आपण त्यांना सन्मानित करतोय. येस, स्वयं शिंदे आपण यायचंय, आपल्यासाठी 100 रुपयाचा कॅश प्राईज आहे. येस, स्वयं शिंदे कुठे असेल आपण इन्व्हाइट करूयात त्यांना प्रेझेंटेशन बॉक्समध्ये, जिथे राकेशजी शिंदे साहेब यांच्या वतीनं 100 रुपयाचा कॅश प्राईज त्या विकेटसाठी.